हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आता नागपुरामध्ये मंत्र्यांच्या बंगल्यावर सरकारची कोट्याधीशांची उधळपट्टी सुरू आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या सरकारी बंगल्याच्या डागडुजीसाठी 1 कोटी 4 लाख रुपये खर्च केल्याची सूत्रांची माहिती मिळते. दरम्यान हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरच 100 कोटी रुपयांचा खर्चाचे प्रस्ताव असल्याचंही कळतंय.
नागपुरात हिवाळी अधिवेशन होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात जे आहे ते काम दुरुस्तीचं केलं जातं. त्यामध्ये खरं तर मंत्र्यांचे जे बंगले असतात त्याचा समावेश असतो. नागपुरातील रविभवन परिसरामध्ये कॅबिनेट दर्जाचे मंत्री असतात, त्यांच्यासाठी खरं तर हे सगळे बंगले आहे. आणि आता हा जो 9 नंबरचा जो बंगला आहे तो विधानसभा अध्यक्षांसाठी तयार होत असल्याचं बोललं जात आहे. यासोबत इतरही बंगले आहे, म्हणजे विधान परिषदेचे सभापती असो किंवा इतर मंत्री महोदय असो, या सगळ्यांच्या बंगल्यांचं सध्या देखभाल दुरुस्तीचं काम चालू आहे. हा 9 नंबरचा बंगला आहे तो आता पाहू शकतो कशा पद्धतीने त्यातलं पूर्ण फर्निचर असो ते सगळं बाहेर काढण्यात आलं आहे. यासोबत अंदरून जो छत आहे पूर्णतः तोडफोड केली आहे आणि नव्या पद्धतीचं छत बनवलं जाणार आहे. त्यासाठी लोखंडी साहित्याचा वापरसुद्धा केला जाणार आहे. कोट्यावधी रुपयाचा खर्च केला जाणार असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. या सूत्रांकडून सांगितलं जातं का विधानसभा अध्यक्षांसाठी यासोबतच आणखी काही मंत्री आहेत त्यांनी आपापल्या बंगल्यांसाठी हे सगळे केलं आहे. वर्षातून एकदा होत असताना अशा बंगल्यांवर कोट्यावधी रुपयाचा खर्च केला जातो, त्यावर संताप जो आहे तो व्यक्त केला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobade, Saam TV news, Nagpur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.